नमस्कार, मी Rakesh Pralhad Patil, news police reporter संपादक, आपलं सर्वांचं स्वागत करीत आहेत. काल जी दुर्घटना घडली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या समुद्र किनाऱ्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा हा पुतळा कोसळला आणि सर्व महाराष्ट्रात नव्हे तर देशात हाहाकार माजला. काही दिवसापूर्वीच म्हणजे जवळजवळ 8-9 महिन्यापूर्वीच नौदल दिनानिमित्त 4 डिसेंबर 2023 रोजी आमच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, तत्कालीन राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थित लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे कामकाज करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज आमच्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत, ते आमची प्रेरणा आहे. ते काम करत असताना राजकीय नेत्यांनी, ठेकेदारांनी टक्केवारीचा मुद्दा पुढे आणायला पाहिजे नव्हता. टक्केवारी आणि भ्रष्टाचार याच्यातून गलथान कारभार होतो. फार मोठे नुकसान या देशाचे झाले आहे. या टक्केवारीच्या आणि भ्रष्टाचारामुळे प्रभू रामचंद्राचे मंदिर गळले, देशाचे संसद भवन गळले, विमानतळाचे छत कोसळताना आपण पाहिले, पूल कोसळताना पाहिले, बोगदे पाण्याने तुंबलेले पाहिले, रस्ते खचलेले पाहिले. या सर्वांमुळे असंख्य अपघात होऊन अनेकांचे बळी गेले. ना खाने दूंगा ना खाऊंगा अशी घोषणा करणारे नरेंद्रजी मोदी यांच्या केंद्रात आणि राज्यात सरकार आहे. राज्यातील सरकार पुनश्च भाजप, शिंदे सेना, अजितदादा राष्ट्रवादीचं आहे. अपेक्षा होती, अनेक ठिकाणी भ्रष्टाचार करतात, अनेक ठिकाणी गैरकारभार करतात, परंतु आमच्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत, ज्यांचे नाव घेतलं जातं, ज्यांच्या नावाने मतं मागितले जातात, ज्यांच्या विचाराबद्दल बोललं जातं, त्यांच्याच पूर्णकृती पुतळा उभा करताना भ्रष्टाचाराचा लवलेश त्या ठिकाणी येता कामा नव्हता. परंतु त्या ठिकाणी कशातही खायचे या सत्ताधाऱ्यांना, या सरकारला पैसे खाण्यासाठी संडास देखील कमी पडत नाहीत, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये यांनी गैरकारभार करून निकृष्ट दर्जाचे काम केल्याने त्या ठेकेदार, राजकीय नेते, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि ज्यांनी टक्केवारी वसूल केली आहे त्यांच्यावर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे असं समस्त महाराष्ट्रातील नागरिकांच्या मागण्या होत आहेत. मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावरील छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला, मनाला फार वेदना झाला. भ्रष्टाचार, घोटाळे आणि निकृष्ट बांधकाम, गुजरातच्या व्यापाऱ्याने प्रवृत्तीच्या ठेकेदारांचे महाराष्ट्रात आक्रमण, यामुळे कामाची दर्जा आणि प्रत फार खालावली गेली आहे.
सिंधुदुर्ग किल्ला नैसर्गिक संकटाला तोंड देत मोठ्या दिमाखात उभा आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केला होता. आणि आताच नुकतेच फक्त 266 दिवस देखील उलटले नाही आणि आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा 43 फूट उंचीच्या, थोडक्यात 15 फूट चबुतराचे बांधकाम आणि 28 फूट पूर्णाकृती पुतळा जो उभारण्यात आला होता, तो पुतळा हा जो ठेकेदार आहे त्याच्या कलंकित व्यक्तीद्वारे जो प्रकारे बांधला गेला आणि निकृष्ट दर्जाचे बांधकाम करण्यात आले, हे खरंच दयनीय आहे. कुठेही भ्रष्टाचार करा, कुठेही खा, परंतु छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. त्यांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करणे हे पटत नाही. मुख्यमंत्र्यांतर्फे सरकारतर्फे सांगण्यात आले की 45 किलोमीटर प्रति तास वेगाने सुसाट वारा आल्यामुळं तो पुतळा पडला. अरे, याच्या पहिले देखील अनेक वारे येत होते, अनेक संकटे येत होते, त्यावेळी कोणते पुतळे का पडले नाहीत? आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फक्त एकमेव ही घटना घडावी, इतर पुतळे, इतर सामुग्री, इतर वस्तू का तुटू नये, इतर बिल्डिंगा का तुटू नये? कारण याला एकमेव कारण म्हणजे या सरकारची मानसिकता भ्रष्टाचारामध्ये माखलेली आहे. मतांसाठी फक्त नाव घ्यायचं, परंतु छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर या थोर पुरुषांचा कुठेही विचाराचा विचार केला जात नाही. टक्केवारी घेण्यासाठी कितीही खाली स्तरावर जाता, त्याच्यामुळे कामाचा स्तर हा खालावतो. स्थानिक लोकांशी अनेकांशी चर्चा केल्यानंतर तिथं लक्षात आलं, ज्यावेळी हे बांधकाम सुरू होतं त्यावेळी तिथल्या लोकांनी सांगितलं की शिवरायांचा पुतळा एक संद वाटत नाही, थोडक्यात पॅच व्यवस्थित नाही, त्याच्यामुळे हे काम व्यवस्थित करण्यात यावे. परंतु सरकार या गोष्टीकडे पाहतच नाही. आता नुकतेच पाहत असणार तुम्ही, मुंबई अहमदाबाद हायवेचं काम सुरू आहे. असंख्य अपघात झाले, अनेकांचे बळी गेले. गुजरातच्या ठेकेदार असल्या कारणानं काहीच बोलत नाही, त्याच्यावर कारवाई होत नाही. आतापर्यंत 700 ते 800 बळी गेले असतील. इतके मोठे अपघात होत असताना केंद्र सरकारला, महाराष्ट्र सरकारला याच्याशी काही देणे घेणे नाही. फक्त ठेकेदारांचे आणि आपले आर्थिक लाभ एवढाच यांचा अंतिम उद्देश दिसतो. हे देशासाठी फार घातक आहे. या टक्केवारीच्या सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे निकृष्ट दर्जाचे काम केल्याने हा फार मोठा अनर्थ घडला आहे.
ज्यावेळी सर्व माहिती गोळा केली असता कळले, लोखंडी अँगल हे अर्धवट होते. 15 फूट खोलीचे लोखंडी अँगल टाकून पक्के बांधकाम करण्यात आले होते. त्यावर पुतळ्याचे अवयव जोडण्यात आले. जमिनीत उभारण्यात आलेले अँगल पुतळ्याच्या छातीपर्यंत उभारले असते तर पुतळा कोसळला नसता, हे फार मोठे अपमान झाला नसता, आमची अस्मिता ढासळली गेली नसती. परंतु या ठिकाणी ठेकेदारांनी, बांधकाम मंत्र्यांनी, संबंधित अधिकाऱ्यांनी फक्त टक्केवारीचा विचार केला आणि या पद्धतीने निकृष्ट दर्जाचे काम केले. खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रात शिवभक्तांचा अपमान केलेला आहे. रस्ते खचले, पूल तुटले, अनेक अपघात झाले. जनता थोडं बोलून शांत होत होती, परंतु महाराष्ट्राची आमची अस्मिता, आमच्या सर्व श्रद्धास्थान असणारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत जर असं कोणी काळं कृत्य करत असेल तर महाराष्ट्रातील जनता सहन करणार नाही. माझी या सरकारला, ठेकेदारांना नम्र विनंती आहे की तुम्ही जनतेच्या आयुष्याशी खेळतात, तसेच भावना विचारांशी खेळू नका. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे आदर्श आहेत, हा आमचा विचार आहे आणि ते मिटवण्याचं जर तुमच्याकडनं कूटकारस्थान होत असेल तर तुम्हाला जनता जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी काम करत असताना माझं स्वतःचं घर आहे, त्या पद्धतीने बांधकाम व्हायला पाहिजे होतं, परंतु ते झालं नाही. 4 डिसेंबर 2023 रोजी हा पुतळाचं उद्घाटन मोठ्या दिमाखात होते आणि किती फक्त 8 ते 9 महिन्यामध्ये हा पुतळा कोसळला जातो, तुकडे होतात. ही आमच्या महाराष्ट्रासाठी आणि सरकारसाठी फार अशोभनीय गोष्ट आहे. सर्वाकडे या भ्रष्टाचाराच्या बाबतीत अनेक देशामध्ये देखील आपल्या देशाचं नाव खालावलं जात आहे, याचा विचार देखील होणं गरजेचं आहे. 28 फूट उंच पुतळा कोसळतो कसा, त्याचे तुकडे होतात कसे, या बाबतीत त्या ठेकेदारावर आणि संबंधित अधिकाऱ्यांवर आणि जे कोणी मंत्री दलाल असतील, बांधकाम मंत्र्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला पाहिजे, कारण की त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र सरकारचा आणि या देशाचा अपमान केलेला आहे. आमचे श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा तुटण्यास कारणीभूत असणारे आणि निकृष्ट दर्जाच्या काम करणाऱ्यांवर गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावर मोठी कारवाई केली पाहिजे, एवढेच सांगतो. आणि भविष्यात या पद्धतीने आमच्या आदराचे स्थान असलेले छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नेत्यांचे, महात्मा गांधी या नेत्यांचे पुतळे बांधताना भ्रष्टाचाराची कीड लागली नाही पाहिजे. त्या ठिकाणी आत्मीयता, भावना, श्रद्धा सर्व ओतून एकदम गांभीर्याने आणि चांगल्या पद्धतीचे काम झाले पाहिजे.
एवढंच सांगतो, नाहीतर जे सरकार ज्या पद्धतीने भ्रष्टाचारासाठी जे ठेकेदार या भ्रष्टाचारामध्ये हात गुंतलेले आहेत त्यांचे हात कलम केल्याशिवाय महाराष्ट्रातील जनता राहणार नाही. म्हणून एवढीच विनंती आहे, हा प्रकार घडलेला याचा आम्ही News Police Reporter तर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो आणि त्या ठेकेदारावर, संबंधित कृत्य करणाऱ्या दलालांवर आणि या कामातनं ज्यांनी टक्केवारी घेतली असतील त्यामुळे निकृष्ट काम झाले अशांवर आणि ज्या संबंधित अधिकाऱ्यांनी याच्याकडे दुर्लक्ष करून हे पळालेलं आहे, खराब काम झालेलं आहे, याबाबत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची सर्व महाराष्ट्र जनतेची मागणी असल्याने News Police Reporter देखील त्याचं स्वागत करत आहेत. तुम्ही पाहत राहा न्यूज पोलीस रिपोर्टरला, सबस्क्राईब करा, लाईक करा. जय महाराष्ट्र.